पी ही नी पाजा, ताना पी ही नी पाजा, ताना पी ही नी पाजा. सात अक्षरामधली जादू पहायची का रंग मजा, ताना पी ही नी पाजा. ता तांबडे फुटे रेशमी कुठे कोंबडा आरवतो. ता तांबडे फुटे रेशमी कुठे कोंबडा आरवतो. ना नारिंगी किरण छप्परे घर कौलारू सारवतो. ता तांबडे फुटे रेशमी कुठे कोंबडा आरवतो. ना नारिंगी किरण छप्परे घर कौलारू सारवतो. जाग येतसे घराघरांना सुरू माणसांची ये जा. जाग येतसे घराघरांना सुरू माणसांची ये जा. ताना पी ही नी पाजा. सात अक्षरामधली जादू पहायची का रंग मजा, ताना पी ही नी पाजा, ताना पी ही नी पाजा. पी पिवळाई ऊन सांडते शिवार हसते गालात. पी पिवळाई ऊन सांडते शिवार हसते गालात. ही ही हिरव्या गवतात गुंफली वाट वाकडी घाटात. तरंगणाऱ्या ढगांखालती, तरंगणाऱ्या ढगांखालती संथ सावल्यांच्या फौजा. तरंगणाऱ्या ढगांखालती संथ सावल्यांच्या फौजा. ताना पीही निपाजा. सात अक्षरामधली जादू, सात अक्षरामधली जादू पहायची का रंग मजा, ताना पीही निपाजा. नी निळसर आकाशी उमटे, नी निळसर आकाशी उमटे इंद्रधनुष्याचा गोल. नी निळसर आकाशी उमटे इंद्रधनुष्याचा गोल. पा पारवा आडोशाला घुमवी गाण्याचे बोल. जा जांभळ्या डोंगरातुनी हळूच उतरे तिन्हीसांजा. जा जांभळ्या डोंगरातुनी हळूच उतरे तिन्हीसांजा. ताना पी ही नी पाजा. सात अक्षरामधली जादू पहायची का रंग मजा, ताना पी ही नी पाजा, ताना पी ही नी पाजा.